भागात आपण पाहिले होते की जालना रिपोर्टरचे संपादक ravikant danam यांनी ज्येष्ठ पत्रकार kailash fulari यांची बेधडक मुलाखत घेतली होती. आज या मुलाखतीचा दुसरा भाग प्रक्षेपित करण्यात येत असून यामध्ये kailash fulari यांनी वंचित आघाडी, ओबीसी आणि मराठा फॅक्टर तसेच मनोज जरांगे निवडणुकीत किती प्रभाव राहील याविषयी आपले मत मांडले. तसेच परतूर विधानसभा येथे लोणीकर, जेथलिया, बोराडे ही तिहेरी लढत कशी होईल याचे देखील विश्लेषण केले आहे. परतूर येथे राहुल लोणीकर यांची नवी टीम काय काम करणार याबद्दल विस्तृत मुलाखत दिली.
जालन्यातील प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. काल जालना 101 विधानसभा या मतदारसंघाबद्दल आपण बोलत होतो. काही विषय अजून राहून गेलेले आहेत. आपल्यासोबत kailash fulari ज्येष्ठ पत्रकार आहेत, तर आपण त्यांना विचारूया की कैलासजी, वंचित सुद्धा यावेळेस आहे डेव्हिड घुमारे यांच्या माध्यमातून, तर त्याचा कितपत प्रभाव पडू शकतो दोन्ही काँग्रेस आणि शिवसेनेवर?
डेव्हिड घुमारे जसे चळवळीतले कार्यकर्ते आणि निवडणूक त्यांच्यासाठी काही नवीन नाहीये. यापूर्वी म्हणजे मी जवळपास 2000 पासून जेव्हा राजकारण बघतो तेव्हा माझ्या माहितीस्तव पहिली निवडणूक त्यांनी थेट नगराध्यक्षाची लढवली होती. त्याच्यात त्यांचं घर ही निशाणी होती आणि बहुतेक भरीप बहुजन महासंघाचे ते त्यावेळेसचे उमेदवार होते. त्यानंतर ज्या कोणत्या निवडणुका आल्या, नगरसेवक असेल किंवा अगदी काल परवाची म्हणजे पार पडलेली विधानसभेची निवडणूक असेल, त्यामध्ये देखील त्यांनी अपक्ष म्हणून नशीब आजमावलं. आज योगायोग असा आहे की त्यांनी जिथून सुरुवात केली होती त्याच पक्षामध्ये पुन्हा त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली या निवडणुकीत सहभाग घेतला आणि यावेळेस नक्कीच त्यांचं प्रदर्शन आणि भरीप बहुजन महासंघाच्या मतांमध्ये निश्चित वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. आणि याचा फटका साहजिकच जे बहुजन, गरीब, कष्टकरी आणि जे माथाडी, जे एकदम खालच्या स्तरामधले, त्याला स्तर म्हणता येणार नाही, परंतु एकदम हातावर काम करणारे जो वर्ग आहे, एकदम गरीब, दीनदुबळा, या सर्वांना जे मतदान आहे हे काँग्रेसला निश्चित होत होतं, परंतु नंतर कालांतराने त्यात बदल होत गेला आणि ते शिवसेनेकडे वळालं होतं. तर आता हे डेव्हिड घुमारे यांच्या माध्यमातून ते शिवसेनेकडे गेलेलं मतदान आणि काँग्रेसचं जे पारंपरिक मतदान आहे याला नक्कीच सुरुंग लागल असं.
चेहरा म्हणून ते आहेत अशोकअण्णा पांगारकर, तर त्यांनी भाजपमधून बंडखोरी केलेली आहे, तर भाजप त्यांना कितपत साथ देईल असं तुम्हाला वाटतं? आणि दुसरा फॅक्टर असा आहे की मराठा विरुद्ध ओबीसी, तर याला देखील आपण कसं पाहतो?
या निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी हा फॅक्टर काही प्रमाणात काम करेल आणि योगायोग असा आहे की चारही पाचही आपल्या म्हणजे जिल्ह्यामधले जे मतदारसंघ आहेत पाचही, त्यापैकी एक तर रिझर्वेशन आहे, त्यामध्ये साहजिकच SC कॅटेगरीचा कॅन्डिडेट उभा आहे, परंतु इतर चारही ठिकाणचे तुम्ही जर कॅन्डिडेट पाहिले असतील तर सर्व ठिकाणी मराठा विरुद्ध मराठाच आहे. भोकरदनमध्ये दानवे विरुद्ध दानवे आहे, घनसावंगीमध्ये गेले तर घाटगे उडान त्यांच्या विरुद्ध राजेश टोपे आहेत, खाली आपण परतूर मतदारसंघामध्ये गेलो तर तिथं प्रमुख लढत एजे बोराडे, बबनराव लोणीकर यांच्यामध्ये आहे आणि इथं एक ओबीसी विद्यमान आमदार आणि दुसरे आमदार आहेत आपले माजी आमदार, ते मराठा समाजाचे आहेत. हे ध्रुवीकरण जे आहे तर इथे साहजिकच एक ओबीसीचं जे मतदान आहे, एक गट्टा मतदान, हे जे परंपरागत शिवसेनेला होत होतं, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे होत होतं, बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे जात होतं आणि काही मतदान हे एकूण मतदानाच्या साधारण एक 12 ते 15% मतदान हे भाजपचं इथं गृहीत धरलं जातं. आणि आता यावेळेस अशोकांना यांच्या रूपाने भाजपला एक बंडखोराच्या रूपाने भाजपच्या कार्यकर्त्यांना एक मतदान टाकण्यासाठी एक काही जर कारण मिळालं आणि ते मतदान मला असं वाटतं की निश्चितच भाजपचं जे फिक्स मतदान आहे 15 ते 18 हजारच्या आसपास, हे 100% अशोकांना पांगरकर यांना पडेलच. परंतु त्यांचं काम बघता आणि त्यांच्याच एरियामधले किंवा त्यांच्या भागामधले 2 ते 3 नगरसेवक कायम ते निवडून आणतात आणि त्यांच्या बळावर ते निवडून येतात. हे पण मतदान काही थोडं नाहीये, हे पण 12-15 हजार मतदान आहे. असे एक 30-35 हजार मतांचा आकडा अशोकांना पांगरकर पार करू शकतात असं.
आता जसं सांगितलं की मनोज जरांगे यांचा मराठा फॅक्टर चालणार की नाही हे सांगता येत नाही, परंतु या निमित्ताने एक प्रश्न असा निर्माण होतो की मनोज जरांगे पाटील यांनी भूमिका घेतली होती की महाराष्ट्रात कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून यायचं, तर त्याच्यात भोकरदन हे सुद्धा एक नाव त्यांनी घेतलेलं होतं. तर आता त्याच्याकडे कसं बघता आणि त्यांनी आपला निर्णय जो माघारी फिरवला त्याचा परिणाम भोकरदनमध्ये होईल?
भोकरदन मतदारसंघातले माजी खासदार आणि राज्यामध्ये अनेकदा त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून नेतृत्व केलेले केंद्रीय मंत्री असतील, भाजपाचे प्रदेश अध्यक्ष म्हणून असतील आणि यापूर्वी विधानसभेमध्ये ते सभागृहात बोलताना आपण बघितलं असेल तर त्यांना एक मीडियाचा एक गोतावळा त्यांच्या आजूबाजूला असला पाहिजे यासाठी ते कायम काहीतरी एक वक्तव्य करतात. लक्ष्मी दर्शन असू द्या किंवा शेतकऱ्यांना रडतात साले म्हणणं असू द्या किंवा अगदी म्हणजे खालच्या स्तरावर ते बोलतात आणि कायम चर्चेत राहतात. आपल्याला आठवत असेल की मागच्या निवडणुकीमध्ये बच्चू कडू यांनी त्यांच्या विरोधात दंड थोपटला होता आणि मागची निवडणूक खूप रंगतदार होणार होती, परंतु रावसाहेब दानवे यांनी थोडंसं नमतं घेत बच्चू कडू यांच्याशी त्यांनी जुळवून घेतलं आणि ती निवडणूक त्यांनी सोपी करून घेतली. म्हणजे तेव्हापासून ते आजपर्यंत जर बघितलं असेल तर रावसाहेब दानवे हे कायम काही ना काहीतरी वक्तव्य करून ते चर्चेत राहतात आणि अशातच त्यांनी मनोज जरांगेंना दुखावून काही वक्तव्य केले होते मराठा समाजाबद्दल. एवढंच नाही तर त्यांच्या मुलाने जो त्यावेळेस विद्यमान आमदार होता त्यांनी एक वक्तव्य, वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर रोषणाई करण्यासाठी काही कार्यकर्त्यांनी त्यांना निधी मागितला होता, तर त्यांनी अगदी थेट बोलले होते की शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जर लाइटिंग लावायची तर मी माझे कपडे विकू का? म्हणजे इथपर्यंत ते बोलून कायम चर्चेत राहतात. अगदी कालचा विषय जर आपण बघितला तर मागच्या म्हणजे लोकसभेच्या याच्या वेळेस त्यांच्या आधी त्यांनी जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याच्या धरूनच मनोज जरांगे यांनी आणि मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी त्यांच्यावर एक दुःख धरला होता आणि त्याचा रिझल्ट किंवा त्याचं एक उत्तर म्हणून त्यांना लोकसभेमध्ये पराभव पत्करावा.
एक नवीन गोष्ट आता या निवडणुकीत पाहायला मिळत आहे, ते म्हणजे समाजाचं ध्रुवीकरण. पक्ष तर करतात, पण आता समाज स्वतः मागणी करत आहे की आमचा स्वतःचा आमदार समाजाचा असला पाहिजे. त्यामध्ये मुस्लिम समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल किंवा इतर कुठलाही समाज असतील, तर त्यांची आता अपेक्षा अशी झालेली की आमचाच आमदार आता निवडून आला पाहिजे. तर आता हे जे काही जातीवर मतदान व्हायला लागलं आता, तर त्याच्याकडे
भारतीय लोकशाहीमध्ये सर्वात मोठा अधिकार जर काय असेल तर ते प्रत्येकाला आपलं मतदान बजावण्याचा अधिकार आहे. त्या माध्यमातून तो त्या एका मताला तेवढीच किंमत आहे जी सामान्य रस्त्यावरच्या भिकारीला आहे आणि जी आपल्या भारताच्या सर्वोच्च पदी असलेल्या राष्ट्रपती आणि आपले राज्यपाल यांना जो अधिकार आहे मताचा, तोच अधिकार सर्वसामान्यांना आहे. त्याच्यामुळे राजकारणामध्ये असताना किंवा समाजकारण करताना समाजाचं भलं होईल हे तर हेतू ठेवलाच पाहिजे, परंतु आपल्या समाजाचं भलं करण्यापेक्षा साधू संतांनी जे शिकवण दिलेली आहे किंवा यापूर्वीच्या जे काही थोर लोकांनी शिकवण दिलेली आहे, समाज सुधारकांनी शिकवण दिलेली आहे, तसं राहिलं असतं तर सर्व थोर समाज सुधारक हे ते आपापल्या समाजापुरतेच मर्यादित असले असते. मग जयंती त्यांनी त्यांच्या समाधानेच करावी, पुण्यतिथी त्यांच्या त्यांच्या समाधानेच करावी, परंतु असं नसतं. निवडणुकीमध्ये म्हणलं की ठीक आहे, त्या समाजाची ताकद जास्त आहे, त्या समाजाला प्रतिनिधित्व भेटलं पाहिजे, परंतु प्रत्येक ठिकाणी असं शक्य नसतं. ते काही ठिकाणी राजकीय गणित बघावं लागतात, काही ठिकाणी सामाजिक गणित बघावं लागतात, काही ठिकाणी उमेदवाराचं चारित्र्य बघावं लागतं, काही ठिकाणी आर्थिक कुवत बघावं लागते. हे सर्व बघून त्यानंतर उमेदवाराची निवड होत असते. परंतु कुठेतरी बहुजन समाज हा दुखावला गेलेला आहे बऱ्याच वर्षापासून आणि एकीकडे मराठा समाज देखील दुखावला गेलेला आहे आणि त्याचंच पर्यावसन, त्याचंच रूपांतर हे नंतर मग मराठा समाजाला आरक्षणाच्या इथपर्यंत आपण येऊन बसलेलो आहोत. परंतु त्याला एक राजकारणाने एक वेगळी दिशा दिलेली आहे. समाजात तेढ निर्माण करणं, द्वेष निर्माण करणं, गावागावात भांडणं कसे लागतील याविषयी आपसात काही विचार न करता किंवा पुढचा काय होईल याचा विचार न करता वक्तव्य करणं हे घातक होणार आहे आणि पुढच्या पिढीला हे तर फार याचे दुष्परिणाम भोगावे लागतील.
आपण परतूर संघाबद्दल बोलूयात आणि परतूर मतदारसंघामध्ये आजच्या घडीला बबनराव लोणीकर माजी मंत्री, त्याचप्रमाणे माजी आमदार सुरेशजी जेथलिया हे अपक्ष उभे आहेत आणि शिवसेनेनं ठाकरे गटानं आसाराम बोराडे यांना उमेदवारी दिलेली आहे. तर या तिरंगी लढतीबद्दल परतूरमध्ये काय परिस्थिती राहील असं वाटतं?
बबनराव लोणीकर यांना देखील राजकीय वारसा खूप मोठा आहे.
जेव्हा परभणी जिल्ह्यामध्ये तो तालुका होता त्यावेळेसपासून त्यांचं काम आहे आणि भाजपाचा जे आपण माइलस्टोन म्हणू किंवा तिथे महिलाचा दगड जो आहे तो बबनराव लोणीकर म्हणून ओळखल्या जातात. परंतु त्यांनी तो काळ ते आजपर्यंत या काळामध्ये दुसरं नेतृत्व तयार होणे यासाठी देखील त्यांनी तेवढीच खबरदारी घेतलेली आहे आणि त्या नाराजीतूनच तिथे सध्या वंचितचे जे उमेदवार आहेत थोरात सर हे त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे होते. किंबहुना मी तर अशी माहिती घेतली की मागच्या ज्या काहींच्या एक दोन निवडणुकीमध्ये त्यांना विजय मिळाला त्यामध्ये थोरात सरांचा खूप मोठा वाटा होता आणि बहुजन समाज त्यांनी लोणीकरांच्या पाठीशी उभा केला होता, ज्यामुळेच लोणीकरांना विजय मिळाला होता. परंतु मधल्या काळात त्यांना सत्तेमध्ये चांगलं पद मिळालं, कॅबिनेट मंत्र्यासारखं पद मिळालं आणि जिल्ह्याचे पालकमंत्री होते ते. त्यांच्या काळात त्यांनी विकास करण्याबरोबरच आपलं स्वतःचं प्रस्थ कसं निर्माण होईल यासाठी त्यांनी आपला पुत्र राहुल लोणीकर याच्या हातात पूर्ण मतदारसंघाची कमान दिली होती. त्या कमानीतून जे जुने जाणते कार्यकर्ते होते, जुने जाणते ज्येष्ठ नेते होते, हे सगळे एका साईडलाईन करण्यात आले आणि मग नवीन राहुलची टीम म्हणून एक नवीन टीम मार्केटला तयार झाली, जी आता आज बबनराव लोणीकरांसाठी काम करते. परंतु ही टीम अपरिपक्व असल्यामुळे बबनराव लोणीकरांचं यावेळेस थोडंसं जड जाईल असं मला वाटतं.
फुलारी साहेब, तुम्ही जे म्हणतात की लोणीकरांना जड जाईल, तर ती काँग्रेसचे जे बंडखोर आहेत जेथलिया यांच्यामुळे जड जाईल असं वाटतं?
सुरेश कुमार जेथलिया जे आहेत माजी आमदार, हे पूर्वाश्रमीचे काँग्रेसच्या होते. त्यापूर्वी ते शिवसेनेत होते आणि शिवसेनेकडून ते विधान परिषदेवर निवडून देखील आले होते आणि नगराध्यक्ष पद देखील त्यांनी म्हणजे गेल्या परतूरच्या इतिहासात सर्वात जास्त नगराध्यक्ष पद जर कुठे असेल तर ते जेथलिया कुटुंबामध्येच होतं. कधी सुरेश सेठ असतील, कधी भाभी असतील आणि या माध्यमातून त्यांनी कायम म्हणजे परतूर शहरावर वचक राहावा आणि परतूरचा प्रत्येक नागरिक आपल्याकडे कसा यावा यासाठी त्यांनी ती खबरदारी घेतली होती आणि त्यांच्या पाठीशी खूप मोठा अनुभव आहे. याशिवाय त्यांनी त्यांचे जे परंपरागत प्रतिस्पर्धी आहेत बबनराव लोणीकर यांना 2-3 वेळेस त्यांनी धूळ देखील चारली.
यावेळेस शिवसेनेकडून जे आहे तर ते आसाराम बोराडे या नवख्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर ते कितपत ते लढा देऊ शकतील असं?
आता शिवसेनेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने एजे बोराडे यांच्या रूपाने मराठा उमेदवार दिलेला आहे. इथे देखील दोघेही मराठा म्हणजे विद्यमान आमदार आणि शिवसेनेच्या गटांकडून मराठा उमेदवार एजे बोराडे यांना संधी देण्यात आलेली आहे. बोराडे कुटुंबियाचं नाव देखील चांगलं आहे, मंठा परिसरामध्ये त्यांचं चांगलं काम आहे, त्यांच्याबद्दल चांगलं देखील बोलल्या जातं आणि एक सोज्वळ चेहरा म्हणून लोक त्यांना पसंती देतील. परंतु त्यांचं काही मर्यादा आहेत, त्यांना आर्थिक मर्यादा आहेत, राजकीय मर्यादा आहेत आणि त्याशिवाय त्यांची जी पळण्याची क्षमता आहे ती थोडीशी कमकुवत आहे असं कार्यकर्ते खाजगी सांगतात. यावेळेस थोडंसं वातावरण तिकडे टाईट राहील असं मला.